त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी शमले परंतु न बोलवे काही.
सारी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसिल.
Hi, hello, good morning. आता सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही आज kolhapurला जातोय महालक्ष्मीच्या दर्शनाला. आता आम्ही kolhapurला पोहोचलो आहे. महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आता प्रवेश.
महालक्ष्मी अंबाबाई मंदिर kolhapur हे करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईचे मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्रात असलेल्या मंदिरांच्या साडेतीन पीठांपैकी एक आहे. महालक्ष्मीचे हे मंदिर पश्चिमाभिमुख असून महाद्वार पश्चिमेकडे आहे. पारंपरिक मराठा शैलीचा लाकडी सुरूच्या खांबांचा व इस्पिदार कमानी असलेला सभामंडप प्रवेश केल्यावर दिसतो. गेल्या दहा शतकांत मंदिराची अनेकदा वाढ झाली.
चला आता महालक्ष्मीच्या मंदिरबद्दल सविस्तर माहिती बघूया. पुराणात उल्लेखलेल्या एकशे आठ पीठांपैकी एक व महाराष्ट्रात असलेल्या देवीची साडेतीन पीठांपैकी एक आहे. हे मंदिर इसवी सन पूर्व सहाशे चौतीस साली चालुक्य राजा कर्णदेव याने बांधले आहे. देवळाच्या भिंतीवर नर्तकी, वाद्ये वाजविणाऱ्या स्त्रिया, मृदांग, टाळकरी, वीणावादी, आरसादेखी, यक्ष, अप्सरा, योद्धे कोरलेले आहेत. मंडपाच्या वरच्या बाजूला हंसांच्या प्रतिकृती व टोकाला अप्सरांच्या अतिशय सुंदर मूर्ती कोरण्यात आलेल्या आहेत. उजव्या बाजूच्या एका छोट्या देवळात महिषासुराला मारणाऱ्या दुर्गेची प्रतिमा आणि सूर्यदेवाला वाहून नेणाऱ्या सात घोड्यांच्या रथाचे उत्कृष्ट कोरीव काम आहे. देवीची मूर्ती दगडी असून तिचे वजन चाळीस किलोग्रॅम आहे. मूर्तीमागे दगडी सिंह आहे. डोक्यावर मुकुट आहे आणि त्यावर नागमुद्रा आहे. डाव्या बाजूला असलेल्या देवळात नवग्रहांच्या मूर्ती असून त्यांची प्रतिष्ठापना अगदी अलीकडे करण्यात आलेली आहे. वरील दोन देवळांव्यतिरिक्त आणखी छोटी छोटी पूजेची ठिकाणे मुख्य मंदिराच्या परिसरात असून त्यामध्ये हरिहरेश्वर, मुक्तेश्वरी आदी देवळांचा उल्लेख करावा लागेल. मंदिराच्या उत्तरेकडे पूर्वी काशी आणि मनकर्णिका या नावांची दोन कुंडे होती.
मंदिराचे चार महत्त्वाचे भाग आहेत. पूर्व भागातील गाभारा व रंगमंडप हा सर्वात पुरातन भाग आहे. देवीचा गाभारा येथेच आहे. पूर्वेकडे असलेल्या मोठ्या घुमटाखाली महालक्ष्मीची मूर्ती आहे व उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे असलेल्या दोन छोट्या घुमटांखाली महाकाली आणि महासरस्वतीच्या मूर्ती आहेत.
हे बघा, मनस्वीने तिथल्या शॉपमधून हे एक टॉईज घेतलं आहे. घेतल्यापासून खूप हॅपी आहे ती. मगासपासून त्या टॉईजसोबतच खेळते, खूप एन्जॉय करते. तिला खूप आवडलं आहे ते टॉईज.
आता तर मी दर्शन करून आलोय.
दर्शन छान झालं. आता जेवण करू आणि घरी जाऊ.
हाय.
Bye bye.
Bye bye.
आता आम्ही थोडं पुढं आल्यानंतर एका शेतामध्ये आंब्याच्या झाडाखाली जेवायला थांबलोय. असं शेतामध्ये जेवण करायची मजाच काही वेगळी असते. कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.